तर नमस्ते मंडळी, मी आलो आहे माझ्या गावात अ, पानगावमध्ये. तर पुण्याहून अ, गौरी गणपतीच्या सणासाठी आलेलो आहे. तर आता म्हणलं चला अ, आपलं ज्योतिर्लिंग मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊया. तर आता सध्या दुपारची वेळ आहे, तरी पण अ, म्हणलं जाऊन येऊया चला, दोन चार दिवस गावाकडे आहे तोपर्यंत. तर आपल्या ज्योतिर्लिंग मंदिराची स्वागताचं कमान बघून हे आहे कमान. आणि आपण अ, चला आता आतमध्ये एंट्री करू. इथून मोठं गेट आहे, तर इथलं एक छोटंसं गेट चालू असतं, इथून आपण आत एंट्री करू. तर आता सध्या थोडंसं दुपारचं दुपारमुळं नाही का मंदिर बंद असतं. पूजा वगैरे सकाळी सात ते नऊ या दरम्यान कधी असतील इथं. असं सुंदर मंदिर आहे आणि मंदिराचा परिसर पण स्वच्छ आहे. इथं भाविक भक्तांना बसण्याची सोयीसुविधा पण आहे. निसर्ग चांगला आहे इथला. इथं मंदिरासमोर लगेच नारळ फोडण्याचं इथं ठिकाण आहे, तसं नेमून दिलेलं आहे. आणि इथं दीपमाळा आहे. आणि इथं भाविक भक्तांना हातपाय धुण्यासाठी वगैरे छोटासा हौद बांधलेला पण आहे. तर चला आपण जाऊया मंदिरात. आता सध्या तर मंदिराचा दरवाजा बंद आहे, तरी पण चला आपण बाहेरून दर्शन घेऊया. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. तर मित्रांनो, ही आहे ज्योतिर्लिंग मूर्ती. तर असंच थोडं सकाळी तर या वातावरणाचं भाविक भक्त थोडं कमी असतात. दुपारचं ऊन पण जास्त पडलेलं आहे. उन्हाळ्यात सुद्धा बसणं भाविक भक्तांना बसण्यासाठी चांगली सोय सुविधा आहे इथं. निसर्ग पण चांगला वाटतं इथं. वडाचे वगैरे मोठी मोठी झाड आहेत इथं.
तर हाय माझा मोठा मुलगा सार्थक. दादा दर्शन घेऊन आला तू? श्रेयश कुठे श्रेयश कुठे गेला? तर हा माझा छोटा मुलगा श्रेयश. बाळा तू दर्शन घेऊन आला?
हो.
तर मित्रांनो, कसं वाटलं माझ्या गावचं ज्योतिर्लिंग मंदिर तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद.